वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील छडवेल कोरडे येथे आज दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी नूतन मराठा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय छडवेल कोरडे येथे भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती शिक्षक दिन म्हणून साजरी करण्यात आली. छडवेल कोरडे येथे कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे प्राचार्य माननीय संजय कुमार पाटील, पर्यवेक्षक माननीय रघुनाथ नागरे, शिक्षक प्रतिनिधी हरकलाल पवार, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि आजचे विद्यार्थी शिक्षक यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना अभिवादन केलंय. विद्यालयातील इयत्ता 9वी 10वीचे विद्यार्थी खुशी बेडसे हिने प्राचार्य रावसाहेब संजय कुमार पाटील तर तेजल वेंडायत हिने पर्यवेक्षक रघुनाथ नागरे यांची भूमिका पार पाडली. मयुरी बहिरम, प्रांजल साळुंके, चॉनी पाटील, तेजल साळुंके, दिव्या पवार, यशस्विनी बर्डे, वैष्णवी साळुंके, हर्षा पवार, कल्याणी साळुंके, हर्षल बेडसे, शिफा काझी, गायत्री पिंपळे, सोमाक्षी नांद्रे, प्रिया बेडसे, नेहा बोरसे, नयन बेडसे, अश्विनी चौधरी, उत्कर्षा पवार, उन्नती राऊत, भावेश पिंपळे, मोहन बेडसे, हर्षल सपकाळ, आकांक्षा आहिरे, पुष्पक निकम, दक्ष भदाणे, प्रणव साळुंके, यशोदीप भदाणे यांनी शिक्षक व शिक्षकेतर बंधू आणि भगिनी यांच्या भूमिकेत 1 ते 6 तासिका शालेय अध्यापनाचे काम करून आपल्या गुरुजनांप्रती आदरभाव व्यक्त केला. तर कनिष्ठ महाविद्यालयात मनीषा वाघ, रोशनी सोनवणे, दीक्षा पिंपळे, रोशनी पानपाटील, अजय वळवी या विद्यार्थी शिक्षकांनी अध्यापनाचे कार्य केले. प्राध्यापक महेश कुमार सावंत यांनी दिनविशेष सादर केला. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात आजच्या विद्यार्थी शिक्षकांनी गुरुजनांप्रती आदर व्यक्त करत सर्व शिक्षकांचा पुष्प देऊन आदरपूर्वक सन्मान केला. त्यानंतर सर्वांनी मनोगत स्वरूपात आपले भाषण व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे प्राचार्य रावसाहेब संजय कुमार पाटील यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात भारताला गुरु शिष्याची दीर्घ परंपरा लाभलेली असून प्रत्येक यशस्वी व्यक्तीमागे गुरुचे मार्गदर्शन असतेच. इतिहासाचा मागोवा घेतला तर असे लक्षात येते की प्रेरणादायी गुरु शिष्य संबंध आजच्या विद्यार्थ्यांनी जरूर आपल्या डोळ्यासमोर ठेवावा. अशोक सूर्यवंशी, काशीनाथ गांगुडे, ज्योती सूर्यवंशी यांनी पर्यवेक्षणाचे कामकाज सांभाळले. कमिटी प्रमुख रवींद्र पाडवी व काशीनाथ गांगुडे यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले. कार्यक्रमास विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक अशोक पाडवी, शिक्षकेतर प्रतिनिधी विद्यार्थ मोहिते, प्राध्यापक रवींद्र सूर्यवंशी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी व विद्यार्थी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
नानांचं आमंत्रण म्हणजे कोण होतं? त्यांचे गुरुवर्य. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरुवर्य कुठे राहत होते? आळंदीत. मग ते छत्रपती शिवाजी महाराज आळंदीत गेले. आळंदीत पोहोचले आणि संत तुकाराम महाराज यांना भेटले आणि त्यांना विनंती केली, महाराज, तुम्ही आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी हा जो काही राज्याभिषेक सोहळा आहे, त्या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं आपण गडावर आले पाहिजे आणि तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिले पाहिजे. आणि मग संत तुकाराम महाराज म्हटले, महाराज, आम्हाला आमचा तर नेहमी तुमच्या पाठीशी आशीर्वाद असतो, आम्हाला प्रत्यक्ष येण्याची आवश्यकता नाही. तरी देखील छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना गळ घातली आणि महाराज, तुम्ही आमच्या या कार्यक्रमाला येऊन शोभा वाढवली पाहिजे, तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिला पाहिजे. आणि मग संत तुकाराम महाराज म्हटले की तुम्ही मी दिलेले जे काही ज्ञान आहे, मी दिलेला जो काही संस्कार आहे, जे काही शिकवण दिलेली तुम्हाला, ती शिकवण तुम्ही आचरणात जर आणली आणि ते तुम्ही आणताय आचरणात. छत्रपती शिवाजी महाराजांनी तंतोतंत त्यांनी गुरूंनी दिलेला जो काही आदेश होता, जे काही शिकवण होतं, जो काही संस्कार होता, जे काही ज्ञान दिलं होतं.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.